आंतरजिल्हा बदली करून आलेल्या एकशे सोळा शिक्षकांना जिल्हा परिषदेच्या वतीनं समुपदेशनाद्वारे पारदर्शी प्रक्रिया करून पदस्थापना देण्यात आली. जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासक विकास मीना यांच्या अध्यक्षतेखाली समुपदेशनाद्वारे राज्य शासनाकडून आंतरजिल्हा बदली करून आलेल्या शिक्षकांना पदस्थापना प्रक्रिया करण्यात आली. या प्रक्रियेत जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे, शिक्षण अधिकारी प्राथमिक जयश्री चव्हाण उपस्थित होते. राज्य शासनाकडून आंतरजिल्हा बदली करून आलेल्या एकशे सोळा शिक्षकांना पदस्थापना देण्यात आली. तीन शिक्षक अनुपस्थित होते. यामध्ये तालुका छत्रपती संभाजीनगर तेवीस, गंगापूर बावीस, वैजापूर वीस, खुलताबाद दोन, कन्नड पंधरा, पैठण बारा, फुलंब्री दहा, सिल्लोड दहा, सोयगाव दोन, एकूण एकशे सोळा शिक्षकांना पदस्थापना देण्यात आली. या पदस्थापना प्रक्रियेत उपशिक्षण अधिकारी प्राथमिक गीता तांदळे, शिक्षण विस्तार अधिकारी संगीता साळवे, सोपी लाईक संगीता साळुंके, कनिष्ठ प्रशासक अधिकारी रवींद्र देवंडे, वरिष्ठ सहाय्यक रवींद्र संगवे, कृष्णा शिंदे, सचिन जोशी, श्रीकांत दीक्षित सहभागी झाले होते.